मोठ्या पैलवानं अशी कुस्ती केली की हरणाऱ्याचंही नाव होतं हे सूत्र घेऊन सदैव चर्चेत राहणारे एकमेव नेते म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर कोणताही राजकीय वारसा नसताना भाजपकडून गोपीचंद पडळकर विधान परिषदेचे आमदार होणं त्यांना जत विधानसभेचं भाजपकडून तिकीट मिळणं अडतीस हजार मताधिक्यांनी त्यांचा विजय होणं हा घटनाक्रम सर्वांना माहिती आहे परंतु आपल्या धाकट्या बंधूला राजकारणात स्थिरसावर होण्यासाठी किंगमेकरची भूमिका बजवावी लागते ते ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मानंद पडळकर राजकारणात आहेत पडळकर यांचा प्रारंभ सालापासूनचा प्रारंभोक भाषणाचा सामाजिक विकास कामांवर प्रस्थापितांना झोडपणारा आटपाडी तालुक्याच्या दुष्काळाला जाहीरपणे वाचा फोडणारा शेळ्या मेंढ्यांचा गाडवांचा बैलगाड्यांचा अख्ख्या बहुजनवासी अठरा पगड जाती बारा बलुतेदारी गावगाड्यांचा मोर्चा नाही तर आंदोलन असो मंत्र्यांच्या गाड्या अडवणं मंत्र्यांना अडवून रोकटोक सवाल विचारणं पाण्यासाठी राजवाडी तलावाचा कॅनॉल फोडणं टेंभू योजनेच्या पाण्यासाठी कार्यालय फोडणं पोलीस केस अंगावर घेणं वा जेलवारी असो सार सारं काही सोसूनच तमाम बहुजनवासी जनता आपल्या विचारांचे करून घेणं ज्याला जमलं त्यांनाच राजकारणातील गोपीचंद पडळकर आणि पडळकर बंधू म्हणतात गोपीचंद पडळकर म्हणजे मुलुक मैदान गाजवणं आणि राजकीय मैदानातील आहे आपल्या नावाभोवताली ठेवणं मोठा नेता अंगावर घेऊन महाराष्ट्र राज्यासह देशभरात घेणं ज्याला जमलं त्याच्या सभेला पडळकर प्रेमी लाखो संख्येनं जमतात त्याफाट गर्दीचं ही गोपीचंद पडळकर आहे आटपाडी तालुक्यातील निवळ शंभर घर असलेल्या पडळकर वाडीचा एक युवक आपल्या चालीचं राजकारण करतो त्यालाच राजकारणातील पडळकरी चाल म्हणतात पडळकरांना भाजपकडून विधान परिषदेची आमदारकीची संधी सोळा मे दोन घटकांसाठी अनेक मुद्द्यांवर महत्वपूर्ण प्रश्न मांडले त्यांना उत्कृष्ट पुरस्कारानं राज्य सरकारनं गौरवलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना भाजप पक्षाला राज्यात नव्हे देशभरातही अव्वल ठेवण्याचं काम गोपीचंद पडळकर यांनी केलं त्यामुळेच भाजपचे स्टार प्रचारक आणि प्रवक्ते म्हणूनही त्यांच्यावर पक्षानं मोठी जबाबदारी सोपवली इतर राज्यात आमदार गोपीचंद पडळकर यांना निवडणुकीसाठी प्रचारक म्हणून काम करण्याची संधी भाजपनं दिली आटपाडी तालुक्याच्या म्हणून विजय संपादन केला आटपाडीचा भूमिपुत्र आता जतचा विकास पुत्र बनला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या लोकप्रिय नेतृत्वाला ज्येष्ठ बंधू म्हणून ब्रह्मानंद पडळकर यांची मोठी साथ लाभली सांगली जिल्हा परिषदेच्या दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीतील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी जिल्हा परिषद गटातून ब्रह्मानंद पडळकर यांनी मोठ्या विजय मिळवला त्यांच्या पडळकर कुटुंबात पहिला गुलाल उधळला गेला जिल्हा परिषदेच्या दुर्लक्षित समाज कल्याण विभागाला प्रगतीच्या झोतात आणण्याचं काम ब्रह्मानंद यांनी केलं दुर्लक्षित घटकांना न्याय मिळवून देताना सांगली जिल्ह्यातील गावोगावच्या दलित वस्त्यांचा कायापालट करण्यात त्यांनी पुढाकार घेतला आदर्श समाज कल्याण सांगली जिल्हा परिषदेतच नव्हे तर महाराष्ट्रात राज्यातील तगड्या नेत्यांचा बंधू म्हणून नव्हे तर सर्वसामान्यांचा पडळकर यांना आवडतं आटपाडी खानापूर विधानसभा मतदारसंघातून गावोगावचे संपर्क दौरे करून लोकांचे प्रश्न जाणून घेऊन विकासाची गंगा गतिमान ठेवणं आमदार गोपीचंद पडळकरांच्या पाठीशी राहत जत विधानसभा मतदारसंघातून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी पडद्यामागची भूमिका यशस्वी करण्यात अहोरात्र मेहनत घेणं म्हणजेच राजकारणातील ब्रह्मानंद पडळकर होणं या ब्रह्मानंद गोपीचंद पडळकर बंधूंचं नाव जोडीनेच महाराष्ट्राच्या राजकारणात गाजतंय व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आवाज मान देशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद